जेव्हापासून तू काम करायला सुरुवात केलीस या इंडस्ट्रीमध्ये, मराठी आणि हिंदीमध्ये, आपण ना असं असतं की अरे ही स्त्री आहे रे, हिला काम मिळेल, किंवा ही मुलगी आहे, मुलींना काय पटकन काम मिळतं. पण असं नाही आहे, तेवढीच मेहनत करावी लागते, राईट? अनेक आपल्याबद्दल बोललं जातं, गैरसमज निर्माण होतात किंवा अप्रोच मे बी आपल्याबद्दलचा दुसरा असू शकतो. अशा वेळी तू स्वतःशी कधी काही नियम घालून ठेवले?
अरे तुला विश्वास नाही बसणार, मला प्रत्येक शोमध्ये को ॲक्टर्स असो, टीम असो, सगळे मला म्हणतात पहिले 12 दिवस तू खूप श्रूड वाटतेस, अनअप्रोचेबल.
हम्म. हम्म.
तुम्ही माझ्याशी बोलायला येताना घाबरालच, पण मी ते मुद्दाम केलेलं आहे.
हम्म. ओके.
त्या 12 दिवसांनंतर किंवा त्या 10 दिवसांनंतर मला एकदा कळलं ना की माझी वाईब कुणाशी मॅच होतीये, कोण माझं आहे.
हम्म.
मी इतकी ओपन होते की तेच लोक अचंबित होतात की अरे ही इतकी फ्रेंडली आहे, ही तर खूप छान बोलते, किंवा people love talking to me.
इतकी फ्रेंडली आहे.
मला त्यांच्या गोष्टी माझ्यासोबत शेअर करायला लोकांना आवडतं. सो पण कदाचित ते जे 10-12 दिवसांचं असतं माझं, ते मला फक्त लोकं ओळखायची असतात आणि ते मी ठेवलं आहे. त्याच्यामुळे मी कधीच अप्रोचेबल वाटले नाही ह्या सगळ्या गोष्टींसाठी. सो मला एका सिनेमासाठी फक्त एका डायरेक्टरने, ते पण वाया मेकअप आर्टिस्ट फिमेल, विचारलं होतं, पण शिव्या एवढ्या दिल्या होत्या मी. <laughs> तेवढा तोच एक एक्सपिरियन्स आहे. त्यानंतर आजपर्यंत कुणीही मला असं काही बोललेलं नाही आहे.
काय विचारलेलं? अच्छा.
<laughs> COMPRMISE करेल का तिला रोल दिला तर?
Okay, okay. हां.
मला तर कॉम्प्रोमाइज शब्दच माहीत नव्हता, कारण की नवीन नवीन इंडस्ट्रीत आलेलं आहे. म्हटलं म्हणजे म्हणजे तू त्यांच्याशी मैत्री आणि म्हटलं हॅ. आणि मग तिला पण मी बोलले आणि त्याला पण मेसेजेस केलेले की इथून पुढे मला मेसेज नाही करायचे, या सगळ्या गोष्टी करायच्या.
तू आधीपासून अशी बिनधास्त आहेस?
बिनधास्त आहे मी खूप, मी घाबरत नाही.
घाबरून नाही.
मला आवडलं मी तोंडावर बोलणार, मला नाही आवडलं मी तोंडावर बोलणार.
हम्म, हम्म.
मला तेच आवडतं. आणि I think आपल्या इंडस्ट्रीमध्ये ना प्रॉब्लेमच हा आहे की लोक खूप फेक वागतात.
हो.
त्याच्यामुळे ना त्या फेकनेसमुळे तुम्हीच कन्फ्यूज होता, कारण की तुम्ही आज ह्याच्याशी खूप चांगलं वागताय, त्याच्याशी खूप चांगलं वागताय, करेक्ट?
Totally agree.
आणि मग तुम्ही अप्रोचेबल झाले ना. खोटं नका वागू, तुम्ही माणूस ओळखा आणि मग त्याच्या हिशोबाने तुम्ही त्यांच्याशी वागा.
आणि आपल्या आयुष्यात आलेली सगळीच माणसं खरी असतील असं नाही, त्याच्यातली तर फेक जास्त असतात.
असतात.
पण या फेक माणसांमुळे ना अनेकदा आपलं नुकसान होतं.
खूप होतं, खूप खूप.
तू फेस केलंयस का कधी? हो. हां.
म्हणजे I think इतके सिरियल्स करून आणि हा जो काही 17 वर्षांचा प्रवास आहे त्याच्यात फेक लोक शोधून त्यांचे कारनामे बघून, मुली मुलं सगळेच, मुलं तर कमीच ॲक्च्युली, मुलीच.
हम्म.
पण आत्ता मी स्मार्ट झाले.
हम्म.
आत्ता मला माहिती आहे की मला 1 महिना लागतो फक्त, ही व्यक्ती फेक आहे आणि इकडचं तिकडे करणारी <laughs> आहे की जेलस आहे, मला ते सगळं कळतं आणि मग मी लिटरली इनविजिबल करते लोकांना.
हम्म. हम्म, हम्म.
ती माझ्याकडे एक कला आहे.
<chuckles> वा.
मी सेटवर लोकांना इनविजिबल करून त्यांच्यासोबत काम करू शकते.
हो.
हो.
पण असे काही गैरसमज होते का ग तुझ्याबद्दलचे जे किंवा आहेत जे खरे नाही आहेत असं तुला वाटतं?
असतीलच, प्रत्येकाच्या आयुष्यात रुमर्स असतातच.
काय तुझ्याबद्दलचा काय एक रुमर तू ऐकलायस जो खरा नाहीये?
हो, माझ्याबद्दलचं एक रुमर मी ऐकलाय की देवयानीच्या वेळी एक हेअर ड्रेसर होती, तिची माझी आणि पूजाची खूप खूप गट्टी जमली होती आणि तिला झाला TB. तर तिच्या वर फॅमिलीचं प्रेशर होतं, त्यांना सगळ्यांना सांभाळायचं होतं. तर मी आणि पूजाने तिला सांगितलं की तू कुणाला तरी रिप्लेसमेंटमध्ये पाठव, तुझी कंपनी जाणार नाही आणि ह्या 3 महिन्यासाठी तुला जे काही मदत आहे ती आम्ही देतो, तू काम करायला सुरुवात झाली की पैसे देशील परत.
परत ये.
मी 50 दिले होते, I think पूजाने 30 दिले होते की 50 दिले होते. आणि मग तिचं आम्ही वाचवलं तिचं काम. मग ती जेव्हा कामाला यायला सुरुवात झाली ती पैसेच देईना, परतच देईना. सो मग साऊंड दादा मला बोलले की आप सबके सामने बोलो की कब दोगी पैसे तो शायद दे दे. तर मग मी बोलले सगळ्यांसमोर आणि मग तिने पैसे दिले. पण I don't know, त्या शो नंतर मी जेव्हा चिकू की मम्मी दूर की करत होते, तिथे एक हेअर दीदी आली होती माझ्याकडे. ती मला बोलली, मुझे तो बहुत डर लग रहा था आपके बाल बनाने में. म्हटलं क्यों? नहीं, मैंने सुना था देवयानी के टाइम पे आपने किसी हेयर ड्रेसर को थप्पड़ मार दी थी. <laughs> म्हटलं ठीक है, अब ठीक है ना, सब ठीक है, मुझे जान गई तू, ऐसे क्यों बोलते हैं लोग?
हो.
मतलब मुझे क्या पता.
हा खूपच मोठा गैरसमज आहे यार, थोबाडीत दिली होती म्हणजे कोणी म्हणजे.
हे मी ऐकलेलं आहे, त्या व्यतिरिक्त काही असेल तर I don't know.
हो, पण हे जे तू ऐकलंय तेच खूप शॉकिंग आहे, कारण सेटवर आपल्याला 14 तास कमॉन काम करायचं असतं, कोण कोणाला का थोबाडीत मारेल?
ते खूप आहे. आणि माझं म्हणणं आहे की उलट माझी गट्टी होते, म्हणजे माझी फ्रेंडशिप होते, माझी ह्या टीमसोबत फ्रेंडशिप होते, ते माझ्याशी येऊन त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. किंवा मी आता माझ्या ह्या शोच्या आमच्या की हेअर दिदी तिच्या मागे लागले की तुला हेल्थ इन्शुरन्स काढायचा, तुझा हेल्थ इन्शुरन्स का नाही आहे. सो एक फॅमिली होते.
बरोबर.
तर तिथे ते होणं शक्य नाही आहे, पण लोग तो लोग आहे, ते बोलणार आहे कहना.
लोगों का काम है कहना. <chuckles>